आज आपण बनवतोय महाराष्ट्रामध्ये पितृ पंधरवड्यामध्ये घरोघरी होणारा पदार्थ, गोड पदार्थ आहे तांदळाची खीर. मी ज्या पद्धतीने बनवते ती पद्धत तुमच्याबरोबर शेअर करत आहे. एक लिटर म्हशीचं दूध घेतलेलं आहे. इथे पाव कप जे मेजरमेंटचे कप येतात त्याच्यामध्ये पाव कप इथे तांदूळ घेतलेला आहे. साखर घेतलेली आहे दहा टेबलस्पून, पंधरा ते वीस काजू घेतलेले आहेत. थोडंसं मी इथे केशर घेतलेलं आहे. केशर हे ऐच्छिक आहे. समजा जर तुमच्याकडे मापाचे कप नसतील तर मोठे तीन टेबलस्पून इथे आपल्याला तांदूळ घ्यायचे आहेत. तांदूळ तुम्ही इंद्रायणी, आंबेमोहर, वाडाकोलम, बासमती कुठलाही घेऊ शकतात. माझ्या घरी बासमती तांदूळ वापरला जातो, तर मी तोच तांदूळ घेतलेला आहे. तांदूळ आपल्याला कमीत कमी दहा ते पंधरा मिनिटं पाण्यामध्ये स्वच्छ धुवून भिजत ठेवायचा आहे. आता एक लिटर दूध इथे आपण गरम करणार आहोत. पॅन गरम केले, थोडंसं मी त्याच्यामध्ये पाणी घातले. पाणी घातल्यामुळे दूध जे आहे ना तुमचं खाली करपत नाही, तर ही टीप कायम लक्षात ठेवा. मी इथे म्हशीचं दूध घेतलेलं आहे, पण जर तुमच्याकडे म्हशीचं दूध नसेल अवेलेबल, गाईच्या दुधातसुद्धा ही खीर अप्रतिम होते. पितृपंधरवड्यामध्ये ही खीर करण्याची पद्धत आहे, पण एरवीसुद्धा तुम्ही ही खीर करून खाऊ शकता. तांदूळ दहा ते पंधरा मिनिटं भिजल्यानंतर त्याच्यातलं जे अतिरिक्त पाणी आहे ते आपल्याला फेकून द्यायचं आहे आणि चाळणीवरती उपसून ठेवायचे आहे. दूध आपण एक लिटरचं उकळून पाऊण लिटर इतकं करणार आहोत. जे मी तुम्हाला मेजरमेंट दिलेलं आहे हे परफेक्ट मेजरमेंट आहे. दूध उकळल्यानंतर मी थोडंसं एक डाव दूध केशरमध्ये टाकून ठेवलं आहे, जेणेकरून केशरला मस्त रंग येईल. दूध आपल्याला स्लो फ्लेमवरती असं तापत ठेवायचं आहे. जे मी आत्ताच सांगितलं, एक लिटरचं आपण उकळून पाऊण लिटर इतकं दूध करणार आहोत. एक लिटर दुधासाठी तीन टेबलस्पून तांदूळ हे रेसिपीचं मेजरमेंट आहे. त्यामुळे ज्या पद्धतीने मी सांगितलं आहे ती पद्धत जर घेतली तर तुमची खीर अजिबात घट्ट होणार नाही. इथे थोडेसे ड्रायफ्रूट कापून घेतलेले आहेत, एक टेबलस्पून तूप घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये बदाम मी थोडेसे परतून घेते. आता ड्रायफ्रूट्स तुम्ही कुठलेही घालू शकतात, काजू, बदाम किंवा नुसते मनुके घातले, चारळ घातलं तरीसुद्धा चालेल. ड्रायफ्रूट्स हे ऐच्छिक आहेत. माझी आई कायम सांगायची की पितृमध्ये आपण जे पितरासाठी पान ठेवतो त्याच्यातलं जे जेवण आहे ते जर चमचमीत आणि अप्रतिम चवीचं असेल तर आपले जे पितर आहेत हे खुश होतात आणि आपल्याला आशीर्वाद देतात. आता हे भिजलेले तांदळातलं पाणी आपण सगळं फेकून दिलं होतं ते सुद्धा तुपामध्ये थोडेसे परतून घेऊया. असे तांदूळ परतून घातल्यामुळे खिरीला जो चव आहे ही अप्रतिम येते. खूप जास्त परतून घ्यायची गरज नाही आहे, हलकेसे तांदूळ हे फुलतात तेवढे आपल्याला परतून घ्यायचे आहेत. त्याच्यामध्ये काजू टाकलेत आणि त्यालासुद्धा मी तांदळांबरोबर परतून घेतलेला आहे. आता आपल्याला हे थंड करायचं आहे आणि मिक्सरला ग्राइंड करायचं आहे. गरम गरम ग्राइंड नका करू, थोडंसं थंड करा. बाजूला दूधसुद्धा माझं तापतंय, आणि आपण त्याला थोडंसं रिड्यूस करणार आहोत. आता हे जे तांदूळ आहेत आपल्याला मिक्सरला ग्राइंड करायचं आहे, त्याच्यामध्ये जे आपण केशर भिजत टाकलं होतं त्याचं दूध टाकूया, जेणेकरून तांदळाची पेस्ट ही छान होईल. आपल्याला खूप जास्त एकदम पातळ पेस्ट नाही करायची आहे, म्हणजे स्मूथ पेस्ट नको आहे, थोडीशी रवाळ पेस्ट आहे. म्हणजे जेव्हा आपण ही kheer खाणार ना, हलकेसे तांदळाचे दाणे हे तोंडामध्ये आले पाहिजेत. बघा, खूप जास्त एकदम फाईन पेस्ट नाही केलेली आहे. आता दूध उकळून आपलं रिड्यूस झालेलं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला ही पेस्ट सगळी टाकायची आहे. तर जी आपण तांदळाची पेस्ट केली होती ती सगळीच्या सगळी पेस्ट आपल्याला ह्याच्यामध्ये टाकणं गरजेचं आहे. मंद आचेवरती तांदूळ शिजण्यासाठी एक साधारणतः पंधरा ते वीस मिनटं इतकेच लागतात. जेव्हा आपण ही तांदळाची पेस्ट टाकू ना, सुरुवातीला तुम्हाला वाटेल की याचे गुठळ्या झाल्यात, पण जसं जसं आपला तांदूळ हा शिजून भात तयार होईल, ह्या गुठळ्या सगळ्या तुमच्या निक मिक्स होऊन जातील, कारण भात शिजल्यामुळे तो मोकळा मोकळा होईल. त्याच्यामुळे टेन्शन अजिबात घेऊ नका. सुरुवातीला गुठळ्या दिसतील आणि नंतर त्या सगळ्या मिक्स होऊन जातील. आता मी इथे मोजून दहा टेबलस्पून इतकी साखर घातलेली आहे. साखर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतात. दहा टेबलस्पून हे परफेक्ट मेजरमेंट आहे. म्हशीच्या दुधाला कायम साखर ही थोडी कमी लागते आणि गाईच्या दुधाला साखर थोडी जास्त लागते. साखरेबरोबर तुपामध्ये जे आपण थोडेसे परतून घेतलेले बदाम होते ते सुद्धा टाकलेत. परत दहा मिनिटं मंद गॅसवरती ह्याला मी उकळून घेत आहे. पूर्ण प्रोसेससाठी मला फक्त अर्धा तास मंद आचेवर लागला होता. वन टीस्पून जायफळ वेलची पावडर शेवटला घातली आहे. सगळं मिक्स केलेलं आहे आणि गॅसची फ्लेम बंद केलेली आहे. बघा ह्याचं टेक्स्चर कसं आहे तुम्हाला मी दाखवते. खूप जास्त क्रीमी आहे कारण आपण म्हशीचं दूध वापरलं होतं. जेव्हा तुम्ही पळीमध्ये घ्याल ना ते खूप जास्त घट्ट नाही आहे. खूप जणांना kheer ही अशी घट्ट आवडते. सुरुवातीला जर kheer घट्ट केलीत ना तर जेव्हा ही थंड होते ती अजून घट्ट होते. आत्ता जरी पातळ वाटली तरी ही kheer थोड्या वेळाने थंड झाल्यानंतर घट्ट होते. खाद्यजत्रेचे व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा की तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला. तयार झाली आहे तांदळाची kheer.